जिल्ह्याचे विकासाभिमुख प्रतापराव पाटील खासदार चिखलीकर यांच्या खासदार क्षेत्र विकास निधी अंतर्गत बिलोली तालुका कुंडलवाडी शहरातील अल्पसंख्याक प्रभाग पाच मध्ये बोर मारण्यात आले. यामुळे प्रभागातील नागरिकांचे पाण्याचा प्रश्न सुटला आहे. प्रभागात बोर मिळावी यासाठी बिलोली देगलूरचे माजी आमदार सुभाष साबणे, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण ठक्करवार, माजी नगर उपाध्यक्ष डॉक्टर विठ्ठल कुंडमवार यांनी शिफारस तर मोहम्मद अफजल यांनी पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने सोळा डिसेंबर शनिवारी प्रभाग क्रमांक पाच येथे इंधन विहीर मारण्यात आली. त्यामुळे अल्पसंख्याक प्रभागातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुटला. नागरिकांनी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे मानले आभार. यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष हनुमल्ला इल्लरवार, मोहम्मद अफजल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित कासले, नगर परिषद मुख्य कार्यकारी प्रतिनिधी हेमचंद्र वाघमारे, माजी शहर अध्यक्ष शेख जावेद, माजी नगरसेवक पंढरी पुलमवार, शेख वहाब यांची उपस्थिती होती. Nagorao Lolapad, A I News, Nanded.